नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही टायटल, थंबनेल बघितलंच असेल की या वर्षीची नवरात्र उत्सव ही 9 दिवसांची नसणार आहे. मग किती दिवसांची असणार हा प्रश्न तुम्हा सगळ्यांच्या मनात उपस्थित झाला असेल. तर दरवर्षीप्रमाणे या वर्षी नवरात्र उत्सव जोरदार आणि मोठ्या प्रमाणात साजरी केली जाणार आहे. मात्र या वर्षी ज्योतिषशास्त्रांच्या म्हणण्यानुसार या वर्षी नवरात्र उत्सव ही 9 दिवसांची नसून ती 10 दिवसांची असणार आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार मित्रांनो का हा एक योगायोग आहे आणि हा योगायोग हा शुभ मानला जातो. म्हणजे आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं गेलं आहे की तिथी वाढणे हा एक शुभ संकेत मानला जातो. म्हणजे या वर्षीची नवरात्र उत्सव आहे ती 22 सप्टेंबर 2025 रोजी सुरू होईल व 2 ऑक्टोबर रोजी समाप्त होईल आणि 2 ऑक्टोबरला असेल विजयादशमी. ज्योतिषशास्त्रांच्या अभ्यासानुसार का येणारा काळ हा शुभ असेल तर या शुभ काळामध्ये तुम्ही तुमच्या घरामध्ये वेगवेगळ्या आणि चांगल्या प्रकारच्या पूजा अर्चा देखील करू शकता. या 9 दिवसामध्ये, या 10 दिवसामध्ये तुम्ही या सर्व गोष्टी करू शकता. त्यामुळे हा जो योगायोग आहे हा दरवर्षी नाही येत, पण ज्या वर्षी येतो हा योगायोगाने येतो आणि त्यामुळे हा शुभ मानला जातो असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे विचार करायचा, या वर्षी नवरात्र ही 9 दिवसांची नसून ती पूर्णपणे 10 दिवसांची असणार आहे. Thank you so much मित्रांनो. व्हिडिओ छोटासा आहे, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या News Katta चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत तुम्ही बेल आयकॉनला प्रेस केलं नसेल तर बेल आयकॉनला प्रेस सुद्धा करा, कारण मी अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत राहणार. त्यासाठी सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत येईल. So thank you so much, thank you.